सत्यपाल आईच्या व्यवहार होत त्या व्यवहार मध्ये मी मध्ये होतो त्या व्यवहारच त्यांना दोघांच्या मध्ये थोडं वादावाद चालू होत मी माझ्या बुद्धीला नाही पटल्यामुळे तुमचं तुम्ही काय करता म्हणून मी निघून या निघाल होतो हातातलं खडी घेऊन एकदम आणि नाकावर मारले आणि डोळ्याला थोडं मारून मला त्यांचं माझं काही हे नाही आहे फक्त मध्ये मधी होत म्हणून मी माझ्या बुद्धीला मला नाही पटले तुमचं तुम्ही काय करता करा तू गाडी तर आण ते पैसे तर देऊ दे न देऊ दे मला ह्याच्यात काय संबंध नाही म्हणून माझ्या मी गाडीकडे निघालो होतो फोनवर बोलत आणि पाठीमधून येऊन मला महाराष्ट्र आणि लाता बुकी मार आणि ते विलास राधाकृष्ण पाटील आणि त्याचे अरविंद बिराजर होते आणि पोलीस राजूरचा पोलीस पाटील हनुमंत पोलीस पाटील होते आणि त्याचे बायको बी होते आणि दोन्ही पोरं बी होते आणि मला मारल्याबरोबर हातातला खडी घेऊन माझ्या डोक्या ह्याच्यावर नाकावर मारल्याबरोबर एक शून्य मिनिटात त्यांना सगळेजण पळून गेले चावी आणि स्कार्पीच चावी घेऊन गेलेले रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा